दीपक गणपत जाधव.
आणि तुम्ही हा संप की काय नेमकं काय कारण काय एकत्र येण्याचं इथे?
आमचा हा सत्याग्रह हा सत्याग्रह आहे.
सत्याग्रह. मग काय उद्देश काय, कशासाठी तुम्ही सत्याग्रह करता?
हे सत्याग्रह यासाठी केलेले आहे का आमचा मागील दोन महिन्यापासून जो कंपनीने पगार दिलेला नाही तो पगार द्यावा, जेणेकरून की काही म्हण काही आमचे कामगार आज पण ह्या कंपनीमध्ये न येताही त्यांना पगार मिळतोय आणि आम्हीही त्या कंपनीमध्ये काम करतो, तर आमच्यावर हा दोन महिन्याचा अन्याय कशासाठी? त्या दोन महिने आम्हाला पगार दिलेला नाही आहे. सर्व म्हणजे माझे कामगारांचे जी मुलं आहेत, शिक शिक्षण घेत आहेत, त्यांची फी भरायची आहे. काही माझे मित्र आहेत त्यांना हॉस्टेलवरून फोन येतात फीसाठी, तर फी देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही आहेत. आमच्या श्रमजीवी संघटनेचे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याशी सत्तावीस डिसेंबरला आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये या व्यवस्थापनाने आम्हाला पगार देण्याचे कबूल केले होते, पण आता सात सहा तारीख झाली, सहा तारखेला पण आमचा पगार आलेला नाही, म्हणून आम्ही हे सत्याग्रह इथे मी आम्ही सुरू केलेला आहे. जोपर्यंत आम्हाला पगार मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा सत्याग्रह चालू ठेवणार आहोत.
तुम्ही किती वर्षापासून इथे काम करतात?
आम्ही अठ्ठावीस वर्ष झाले, काही वीस वर्ष झाले, काही जण पंचवीस वर्ष झाले अशी कामगार आहेत.
बघा, ओनिडा कंपनीचा असा हा काहीतरी ढिसाळ कारभार मला इथे दिसतोय की जेणेकरून अठ्ठावीस वर्ष काम करणारेही कामगार आहेत की त्यांना अचानक पगारापासून वंचित ठेवलेलं आहे. आता आजपासून ते सत्याग्रहावर बसलेत, त्याचा काय मला वाटतं व्यवस्थापनाने योग्य तो निर्णय घेऊन त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या तात्काळ सोडवण्यासाठी प्रयत्न करावा असा पण या माध्यमातून त्यांना आपण विनंती करतो. तुमचं नाव काय? सांगा.
ज्योती जयदास भांगरे.
कधीपासून तुम्ही काम करता तिकडे?
एकवीस वर्ष झाली, आता बावीसावं चालू आहे.
तुम्ही स्थानिक असून पण तुम्हाला काहीतरी ते बोला जरा, काय बोलायचं तुमचा मुद्दा काय, विषय काय?
मी एवढ्या वर्ष झाली कंपनीमध्ये एकदम चांगल्या प्रकारे काम करत आहे. कुठल्याच प्रकारच्या कामामध्ये गडबड नाही, काहीच नाही. जे काम त्यांनी सांगितले ठामपणे करणारी व्यक्ती आहे. आणि आज माझं कुटुंब माझ्या पगारावर चालणार आहे. माझ्या नवऱ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे काही अवय कार्य ते घरीच आहेत. आणि जर आज मला पगार भेटणार तर उद्या माझं कुटुंब मी कोणत्या परिस्थितीत चालवणार? हे मला ठामपणे मला पगार आलाच पाहिजे. माझ्या याच्यावर सगळ्या कामगारांचा पगार आला पाहिजे. दोन महिने झाले मला पगार नाहीये, मी कसा पगार, माझं घर कसं चालवणार? ही सत्य परिस्थिती मी सत्य भावाने बोलते. आणि माझ्या भावा बहिणीसाठी पण पगार आला पाहिजे, माझ्यासाठी पण आला पाहिजे.
पगार देणार नाही, पगार देणार नाही. या दूध साहेबांचं करायचं काय? या दूध साहेबांचं करायचं काय?